मानतात. सर्व लोक म्हणतात की सर्व वस्तू चांगल्या आणि वाईट व सत आणि असत अशा स्वाभाविक गुणधर्मातून उत्पन्न होतात आणि ज्या अर्थी हे सर्व जग स्वाभाविकपणेच उत्पन्न झाले त्या अर्थी आपले सर्व श्रम व्यर्थ होत. ज्या अर्थी इंद्रियांची क्रिया निश्चित आहे आणि बाह्य वस्तूंचीही अनुकूलता किंवा प्रतिकूलता निश्चित झालेली असते, त्या अर्थी वृद्धापकाळ आणि दुःख यांच्याशी ज्या गोष्टी निगडीत झालेल्या आहेत त्या कितीही प्रयत्न केले तरी अशा तरी कशा बदलता येतील? त्या सर्व गोष्टी स्वाभाविकपणेच निर्माण होत नाहीत का? पाण्यामुळे अग्नी विझतो आणि अग्नी पाण्याची वाफही करतो. ही निरनिराळी तत्वे एकजीव होऊन ती या जगाची निर्मिती करतात. गर्भाशयातील गर्भ हात, पाय, पोट, पाठ आणि डोके यांच्यासहित साकार होतो. तो आत्म्याशी संलग्न असतो. हे स्वाभाविकरित्या होते असे प्राज्ञ सांगतात. काट्यांचा अणकुचीदारपणा कोण उत्पन्न करतो? पशुपक्ष्यांचे निरनिराळे स्वभाव कोण बनवतो? हे सर्व स्वभावतच उत्पन्न होते. त्यात इच्छेकडून कोणतीही क्रिया घडत नाही. मग इच्छाशक्ती या नावाची चीज कशी असू शकेल? इतर काही जण म्हणतात की ईश्वर सृष्टी निर्माण करतो, तर मग आत्म्याने जाणीवपूर्वक प्रयत्नशील राहण्याची आवश्यकता काय आहे? जो जगाला गतिमान करतो तोच या गतीला विरोध करतो. काही लोक म्हणतात की जन्मास येणे आणि नाश पावणे या दोघांचेही कारण आत्मा आहे. परंतु ते असे म्हणतात की जन्मास येणे हे विनायास विनासायास होते, पण मोक्षप्राप्ती मात्र प्रयासानेच लाभते. मनुष्य संपत्ती निर्माण करून पूर्वजांचे ऋण फेडते, तसेच तो विद्यार्जनाने ऋषींचे आणि यज्ञ करून देवाचे ऋण फेडतो. मनुष्य ह्या तीन ऋणांचे ओझे घेऊनच जन्माला येतो. या ऋणातून मुक्त होतो त्यालाच खरी मुक्ती मिळते. अशा प्रकारे सुज्ञांच्या मते जो या नियम क्रमानुसार प्रयत्न करतो त्यालाच मोक्ष प्राप्ती होते. परंतु ते आपल्या सर्व शक्तीने प्रयत्न करण्यास तयार असले तरी त्यांना मोक्ष मिळत नाही. व्यर्थ सायास मात्र त्यांच्या पदरी पडतात. म्हणून तरुण पुरुषा, तुला मुक्तीची तळमळ असेल तर विहित नियमांचा अवलंब कर. याप्रमाणे तुला मुक्ती मिळेल आणि महाराजांच्या दुःखाचाही अंत होईल. अरण्यातून स्वगृही पुनरागमन केल्यामुळे जीवनात निर्माण होणाऱ्या दोषांविषयी जे चिंतन करतोस त्याविषयी सांगायचे म्हणजे तू तो विचारच तूर्त सोडून द्यावा. प्राचीन काळी देखील काही जण अरण्यातून घरी परतले होते. अंबरीश, धूम्रकेश, राम इत्यादींची उदाहरणे त्याने या बाबतीत दिली.
ना साधू साधू.
साधू.
काय म्हणतो महामंत्री पुरोहित?
महामंत्री असं म्हणतो की तुम्ही संन्यासी झालात, संन्यासी हे होण्याचं होण्याचं काही वय नाही, आणि जरी तुम्ही संन्यासी झालात तरी मात्र काय जास्त काळ तुम्ही संन्यासी राहू शकणार नाही. कारण की प्राचीन काळी जे जे ऋषी ध्यान साधनेसाठी गेले होते ते ते परत घरी आलेले आहेत, आहे ना? कोण कोण आलेले परत घरी?
अमरीश, द्रुमकेश, राम.
अमरीश आलेला आहे, द्रुमकेश आलेला आहे, राम देखील आलेला आहे. हे सर्व संन्यासी होऊन गेले, परंतु त्यांना असं वाटलं की या संन्यासामध्ये काहीच नाही. मग ते परत आले. त्यांना वाटलं याच्यामध्ये मोक्षही नाही, त्यांना वाटलं याच्यामध्ये मुक्तीही नाही. मग विनाकारण कष्ट कशाला करायचे? विनाकारण वेळ, विनाकारण परिश्रम, विनाकारण पुरुषार्थ आपण व्यर्थ कशाला घालायचा? त्यापेक्षा आपण घरी गेलेलं बरं, सांसारिक जीवन जगलेलं बरं, गृहस्थी जीवन जगलेलं बरं. या जंगलामध्ये असे अनर्थ अनायास प्रयत्न करण्यापेक्षा आपण घरी जाऊ. आणि म्हणून अमरीश, द्रुमकेश, राम इत्यादी घरी आले. बघा आता तो मंत्री म्हणतो की जगामध्ये पुनर्जन्म आहे असे मानणारे लोक आहेत आणि पुनर्जन्म नाही असे मानणारे लोक आहेत. पुनर्जन्म मानणारे म्हणजे यालाच काय म्हणतात? आत्मवादी लोक. आणि पुनर्जन्म न मानणारे याला म्हणतात अनात्मवादी लोक.
अनात्मवादी.
सत म्हणजे ज्यांची शाश्वत दृष्टी आहे ते लोक, आणि असत म्हणजे ज्यांची उच्छेदवादी दृष्टी आहे असे लोक. सत म्हणजे काय? ज्यांची शाश्वतवादी दृष्टी आहे असे लोक, ते देखील या जगामध्ये निवास करतात.
शाश्वत दृष्टी.
आणि असत म्हणजे ज्यांची उच्छेदवादी दृष्टी आहे असे देखील या जगामध्ये लोक निवास करतात. परंतु मला दोघांमध्ये काही फरक दिसत नाही. शाश्वत दृष्टी मानणारे देखील लोक मरणारच आहेत आणि उच्छेद दृष्टी मानणारे लोक देखील एक दिवस मरणारच आहेत.
मरणारे.
मग फरक काय? देवाला मानणारे पण लोक एक दिवस मरणारच आहेत आणि देवाला न मानणारे लोक देखील एक दिवस, आत्म्याला मानणारे लोक देखील एक दिवस आणि आत्म्याला न मानणारे लोक देखील एक दिवस,
मरणारच. मरणारच. बरोबर. मरणार. मरणार.
ऐकणारे लोक देखील एक दिवस आणि न ऐकणारे लोक देखील एक दिवस, ग्रंथ वाचणारे लोक देखील एक दिवस.
मरणारच आहेत. मरणार. मरणार.
आणि ऐक ऐकणारे तर पहिले, याच्यामध्ये काही भेदच नाही. त्याच्यामुळं तुम्ही या गोष्टीमध्ये पडू नका. आत्म्याला माना न माना, देवाला माना न माना, काय फायदा आहे? काय फायदा आहे? तुम्हाला काय मिळणार आहे? मंत्री कोणाला सांगू लागला तो?
भगवान बुद्ध.
भगवान बुद्धाला. म्हणजे मुंगी बनून हत्तीसोबत युद्ध करायला लागला. कोण? मुंगी बनून हत्तीसोबत युद्ध करायला लागला, बरोबर आहे. पण युद्ध जिंकू देणारे का हत्ती?
नाही.
नाही. हम्म सात, भगवान बुद्धाचा मनोनिग्रह.
राजाचा जणू काय डोळा असलेल्या त्या मंत्र्याचे ते प्रेमळ व राजनिष्ठ उद्गार ऐकल्यावर त्या राजपुत्राने आपला निश्चय जरासुद्धा न डळमळू देता ठामपणे उत्तर दिले. त्याचे उत्तर सुसबद्ध सुसंबद्ध होते. ते कंटाळवाणे किंवा उताळवाणेपणाचे नव्हते. एखादी वस्तू अस्तित्वात आहे की नाही या शंकेचे निरसन माझ्या दृष्टीने दुसऱ्यांच्या शब्दांनी होणार नाही. तपश्चर्येने किंवा चिंतनाने सत्य निश्चित केल्यावर त्या वस्तूंविषयीच्या सत्याचे मी स्वतःच आकलन करीन. अज्ञेय व वादग्रस्त असा सिद्धांत आणि शेकडो पूर्वग्रहांनी युक्त असा कोणताही युक्तिवाद मी मान्य करू शकत नाही. कोणता सूक्ष्म मनुष्य सुज्ञ मनुष्य दुसऱ्याच्या श्रद्धेवर विसंबून राहील. मानवजात ही अंधारात आंधळ्याने दाखवलेल्या मार्गाने जाणाऱ्या आंधळ्याप्रमाणे आहे. परंतु जरी सत्य जरी स्पष्टपणे समजले नाही किंवा चांगल्या व वाईटांविषयी संदेह असेल तरी माणसाने आपले मन चांगल्या गोष्टीवरच केंद्रित करावे. सत्प्रवृत्तीच्या माणसाला काही व्यर्थ श्रमसुद्धा शेवटी कल्याणकारक ठरतात. परंतु ही पवित्र परंपरा अनिश्चित आहे हे पाहिल्यानंतरही विश्वसनीय व्यक्तीने जे सांगितले तेच बरोबर आहे हे लक्षात घ्या आणि विश्वसनीयता म्हणजेच निर्दोषता हे लक्षात ठेवा. जो सर्वस्वी निर्दोष आहे तो सत्याचा अकलाप करणार नाही. आणि घरी परतण्याविषयी आपण मला जे सांगितले त्याविषयी बोलायचे म्हणजे आपण दिलेली उदाहरणेही प्रमाण होऊ शकत नाही. कारण कर्तव्य ठरवताना ज्यांनी प्रति प्रतिज्ञा भंग केला आहे अशांची उदाहरणे प्रमाण म्हणून कशी धरता येतील? म्हणून सूर्यही कदाचित पृथ्वीवर पडेल, हिमालय पर्वतही आपले स्थान सोडील, परंतु इंद्रिय सुखोपभोगासाठी संसारी मनुष्य बनून मी कधीही घरी परत जाणार नाही. मी भडकलेल्या अग्नीत प्रवेश करीन, पण माझे उद्दिष्ट साध्य केल्याविना मी घरी परत जाणार नाही. एवढे बोलून तथागत उठले आणि आपल्या वैराग्ययुक्त दृढ निश्चयानुसार पुढे चालू लागले. त्या त्यांचा अविचल निश्चय ऐकल्यानंतर दुःखाने भारावून विषण्ण नजरेने थोडा वेळ त्यांच्या मागोमाग जाऊन तो मंत्री आणि ब्राह्मण अश्रू ढाळीत हळूहळू कपिल वस्तूला परतले. राजपुत्राविषयीच्या प्रेमामुळे आणि राजावरील त्यांच्या भक्तीमुळे ते परत येताना पुन्हा पुन्हा थांबून मागे वळून पाहू लागले. आपल्या तेजाने तळपणाऱ्या, कुणाच्याही हाता हाती न गवसणाऱ्या त्या तथा तथागताकडे ते पाहूही शकत नव्हते किंवा त्यांच्यावरून दृष्टीही काढू शकत नव्हते. घरी परतण्यासाठी त्याचे मन वळविण्यात अयशस्वी झाल्यावर तो मंत्री आणि तो उपाध्याय अडखळत्या पावलांनी परत फिरले आणि एकमेकांना विचारू लागले, आपल्या प्रिय पुत्रासाठी झुरत असलेल्या राजासमोर आपण जावं तरी कसं आणि त्यांची भेट तरी कशी घ्यावी?
साधू.
साधू साधू साधू.
मोठ्यान म्हणा साधू.
साधू.
भगवान बुद्धाचा मनोनिग्रह. बघा, भगवान बुद्ध हे ज्यावेळेस बोधिसत्व होते त्यावेळेस बदलले का?
नाही.
कोणी बदलवण्याचा प्रयत्न केला? बिंबिसाराने सांगितलं, त्याचबरोबर सब्बमित्ताने सांगितलं, उदाईने उदाईने समजावलं, आणि त्याचबरोबर आपल्या आईवडिलांनी देखील समजावलं की बाळा जंगलामध्ये जाऊ नको, तिकडे वाघ आहेत, चित्ता आहे, कोले लांडगे आहेत, प्राणी पशु या जंगली जनावरांमध्ये जाऊन तू जीवनाचा कशाला सत्यानाश करून घेतो, बरोबर आहे की नाही?
उदाई.
हेच तर म्हणायचं ना त्यांना. जंगलामध्ये एकटं राहणं काय सोपी गोष्ट आहे का?
नाही.
नाही. काय करता, जर काही नैसर्गिक अनैसर्गिक मृत्यू जर तुमच्यावर आला, आम्ही काय येणार आहे का तुमच्या क्रिया अंत्यक्रिया शेवटच्या क्रियेला? नको जाऊ. पण भगवान बुद्धाने बोधिसत्व असताना ना कुणाचं ऐकलं तर भगवान बुद्ध बुद्ध झाल्यावर कोणाचं ऐकतील का? नाही. मग मंत्र्याला काय उत्तर देतात? सूर्य कदाचित पृथ्वीवर पडेल, हिमालय पर्वते आपले स्थान सोडील, परंतु इंद्रिय सुखोपभोगासाठी संसारी मनुष्य बनून मी कधीही परत जाणार नाही.
नाही.
सूर्य आपली जागा सोडील, मिल्की वे गॅलेक्सीचा दुसऱ्या गॅलेक्सीमध्ये जाईल, काहीही होईल, हिमालय पर्वत आपली जागा सोडील, परंतु मी माझं स्थान सोडणार नाही.
सोडेल, सोडणार नाही.
इंद्रिय सुखोपभोगासाठी मी गृहस्थी होणार नाही.
इंद्रिय सुखोपभोगासाठी. आता बुद्ध झालेला माणूस आहे आणि बुद्ध झाल्यानंतर कधी घरी जाईल याची अपेक्षा असते का?
नाही.
नाही. आता एखादा अरहंत भिक्षू आहे आणि अरहंत भिक्षूला म्हटलं की तुमचं अरहंत पद मिळालं ना तुम्हाला, हे तुमचं ध्येय होतं ना, चला घरी,
नाही
येतील का?
नाही जाणार.
नाही. जगाच्या उद्धारा संतांची विभूती, जगाच्या उद्धारा संतांची विभूती.
संताचे
आणि तसंच भगवान बुद्धाबद्दल घडलेले ना. भगवान बुद्ध कपिल वस्तूला भेटले, सर्वांना दर्शन दिलं, सर्वांना खुश केलं. तर वडिलाला वाटलं आता पोरगा आलंच तर आपण त्याला इथं राजा करू. पण भगवान बुद्धाचा मनोनिग्रह ठाम होता. राजाला वाटलं आपण स्वागत करू, साधू संत येती घरा, तोच आपला दिवाळी दसरा. राजाने मस्त जंगी स्वागत केलं, थाटामाटात भोजन दान दिलं. पण उद्याचं भोजन नव्हतं म्हणून मग भिक्षापात्र घेऊन भगवान बुद्ध फिरू लागले. राजाला वाटलं हे काय, आपण तर राजघराण्यातील आहोत, आपण तर मोठ्या घरातील आहोत आणि आपण भिक्षाटन करणे आपला धर्म नाही. भगवान बुद्ध पुढे पुढे चालतात. शुद्धोधनाला वाटतं आपण याला बदलवलं पाहिजे. मग विद्वान मंत्री असेल किंवा तो पुरोहित असेल, पुरोहित म्हणजे कोण, ब्राह्मण, त्याला उपाध्याय म्हणतात. त्यांना दोघांना देखील पाठवलं, परंतु दोघांच्या देखील प्रत्युत्तराला भगवान बुद्धाने देखील प्रत्युत्तर दिलं. काय म्हणतात, सूर्य जरी खाली पडला, पर्वताने जरी माझी जागा सोडली, बरोबर आहे की नाही, तरी मात्र मी माझ्या घरी सुखोपभोगासाठी जाणार नाही.
नाही.
भगवान बुद्ध बुद्ध झाल्यानंतर पहिली गोष्ट, त्यांना चिवर मधून कोणीही गृहस्थी जीवनामध्ये आणू शकत नाही.
नाही.
दुसरी गोष्ट, भगवान बुद्ध बुद्ध झाल्यानंतर त्यांना कोणीही हिंसा करू शकत नाही, त्यांची हत्या करू शकत नाही किंवा त्यांना कोणी मारू शकत नाही. असं जर असतं तर देवदत्तानं मारलं नसतं का?
देवदत्ताने भगवान बुद्धाला मारायचा किती वेळेस प्रयत्न केला?
तीन वेळेस.
तीन नाही, जवळजवळ पाच वेळेस. किती वेळेस?
पाच वेळेस.
देवदत्ताने भगवान बुद्धाला मारायचा एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, तर जवळजवळ पाचदा भगवान बुद्धाला मारायचा प्रयत्न केला. परंतु भगवान बुद्ध अशा कोणाच्याही ऐऱ्या गैऱ्या नथू खैऱ्या यांच्या हाताने भगवान बुद्ध कधी मरत नसतात.
गैरे नथू खैरे खैरे नाही.
बरोबर आहे. तर अशा पद्धतीने भगवान बुद्धाचा मनोनिग्रह ऐकतात. पुढे काय म्हणतात? मी भडकलेल्या आगीत प्रवेश करेन, पण माझे उद्दिष्ट साध्य केल्याविना मी घरी परत जाणार नाही.
मी घरी परत जाणार नाही.
मी धधकत्या मी धगधगत्या आगीमध्ये उडी घेईन, पण घरी फिरून परत जाणार नाही.
प्रवेश करेल नाही.
भगवान बुद्धाचा संकल्प आहे. आपल्या महिला संकल्प कसा घेतात? नवऱ्यासोबत भांडणं झाले, काही हो मी माहेरी, मी परत सासरी जाणार नाही. मग काही हो, केस हो का काय हो, फारकत म्हणजे डिवोर्स म्हणजे जिथं उजडायचं
उघडू द्या.
म्हणजे मी मरण आणि माझ्यासोबत दुसऱ्याला मारीन, स्वतःचा नाश दुसऱ्याचा विनाश. बरोबर आहे की नाही? असे आपल्या बायांचे संकल्प असतात. ज्ञानाचा नाही, मी शील पालन करीन दुसऱ्याला पाळायला लावीन, असा तर संकल्प कोणत्या मायमाऊलीने घेतला की नाही घेतला? प्रश्नच आहे, प्रश्न आहे की नाही? मी शील पालन करीन दुसऱ्यालाही पाळायला लावीन, मी अष्टशील पालन करीन माझ्यामुळे दुसरे पण अष्टशील पालन करायला पाहिजे, मी ज्ञान संपादन करीन सगळ्यांनी माझ्यामुळे ज्ञान संपादन केलं पाहिजे. संकल्प कसाही संकल्प करा, आपले संकल्प फार दुष्ट असतात, विचित्र संकल्प असतात, आणि तरी आपण आर्य अष्टांगिक मार्गामध्ये सम्यक संकल्प म्हणतो. सम्यक संकल्प नुसतं तोंडपाठ करायची गोष्ट नाही, सम्यक संकल्प व्यवहारात जीवनामध्ये आचरण करायची गोष्ट आहे. बरोबर आहे की नाही? जर तुमचा संकल्प चांगला असेल तर तुम्हाला कोणी बदलू शकत नाही. No one will will change you, कोणी तुम्हाला बदलू शकत नाही, आहे की नाही?
आणि तुम्ही जे बोलता ते सत्यच बोलायला पाहिजे. भगवान बुद्ध कधी सत्य बोलायचे?
बोलायचे.
बोलायचे ना. भगवान बुद्ध काय कधी असत्य बोलायचे नाही.
नाही.
मला वाटतं म्हणता कोण नाही. भगवान बुद्ध नेहमी सत्य बोलायचे, कधी असत्य बोलायचे नाही. भगवान बुद्ध कधी हिंसा करायचे नाही.
नाही.
चालताना देखील शांत आणि संत गतीने चालायचे. भगवान बुद्ध कधी खोटं बोलायचे नाही.
नाही.
तुम्ही अख्खं त्रिपिटक चालून पहा, एक शब्द देखील तुम्हाला त्यामध्ये खोटा आढळणार नाही. भगवान बुद्धाने कधी जीवनामध्ये चुगली कोणाची केली नाही.
नाही.
भगवान बुद्धाने कधी बाष्कळ बडबड केली नाही.
नाही.
भगवान बुद्ध नेहमी सत्य बोलायचे. बोले तैसा झाले, त्याची वंदावी पावले, असं भगवान बुद्धाचं वक्तृत्व होतं आणि कर्तृत्व होतं.
पाव
जसे ते बोलायचे तसेच ते चालायचे, करायचे, आणि जसं करायचे तसंच बोलायचे. आपण बोलतो एक, करतो दुसरंच, करतो एक, बोलतो दुसरंच, आणि तरी आपल्या पोराचे नाव तथागत.
बोलतो.
हा, यथावादी तथाकारी, यथाकारी तथावादी, तस्मा तथागतोति उच्यते. जसा बोलतो तसा चालतो, जसा चालतो तसाच बोलतो, त्याला तथागत म्हणतात. अशी जर कोणी एखाद्याने व्याख्या विचारली की तथागताची व्याख्या काय, तर तुम्ही अशी व्याख्या सांगायला पाहिजे.
जसा बोलतो
पोराचे नाव ठेवून होत नाही तथागत. गाडीवर नाव तथागत, रिक्षावर नाव तथागत, घरावर नाव तथागत, आणखी कशा कशावर बऱ्याच ठिकाणी तथागत टाकतात.
तसा.
मी पण ज्यावेळेस कॉलेजला होतो त्यावेळेस मी एकाला विचारलं की तथागताचा अर्थ काय, ते म्हणे काय मला तर माहिती नाही म्हणे, मला एकच माहिती आहे म्हणे, नमो तस्स जसं होईल तसं, एवढंच माहिती आहे मला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा की माझ्या मित्राने नाव टाकलं म्हणे म्हणून मी टाकलं, दुसऱ्याचं पाहून मी केलं, म्हणजे त्यांनी खाल्लं मी इथेच खाल्लं. अशी गत आपल्या काही काही कुठे कुठे ठिकाणी अशी सवय आहे. ज्याप्रमाणे एका आंधळ्याने एखादी अंधश्रद्धा केली की त्याची देखील आंधळ्याची परंपरा तीच करत राहते, बरोबर आहे. म्हणून आपण आंधळ जरी असो पण धार्मिक आपण आंधळ बनता कामा नये. आज आपण इथेच थांबूया. सर्वांसाठी मांगल्याचे भाव. भवतो सर्वमंगला राखांतो सर्वदेवता सर्वबुद्धानुभावेन सदा सुखी भवन्तु ते.
साधू साधू साधू.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.